श्री स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यामध्ये लवकर बदल घडणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे. तुमच्या आयुष्यामध्ये सुख आल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत ज्या क्षणाची, ज्या गोष्टीची तुम्ही प्रतीक्षा करत आहात, आता ती वेळ जवळ आली आहे. तुमच्या आयुष्यामध्ये असा बदल घडणार आहे. स्वामी समर्थपणे तुमच्या पाठीशी आहेत. होणाऱ्या हानीपासून आज तुम्हाला जागृत करण्यासाठी हा संदेश तुमच्या मनापर्यंत पोहोचलेला आहे. स्वामींवरचा तुमचा दृढ विश्वास अजूनही दृढ करण्यासाठी हा संदेश तुमच्यासाठी योगदान देणार आहे. एक चमत्कार घडेल तुमच्या आयुष्यात. जे काही आहे ते येईल आणि राहील. जीवन बदलणारे चमत्कार आता मार्गावरती आहेत. होय स्वामी आहे विश्वास सांगा. तुमची आकांक्षा लवकरच एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून पूर्ण होईल. विजय तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुम्ही रडलेले सर्व अश्रू योग्य वेळी नेहमीच सत्कर्मी लागतील. हार मानू नका, तुमची वेळ येत आहे. तुमचा स्वामींचा आशीर्वाद तुमच्या नेहमी पाठीशी आहे. संकटात उभे राहण्याची हिंमत ठेवा आणि कधीही हार मानू नका. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, कुणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, यापेक्षा मोठं कोणतं पुण्याचं काम नाही आहे, हे नेहमी विसरू नका. आणि त्या पुण्याचे भागीदार तुम्ही आहात, याहून मोठी गोष्ट नाही आहे. तुम्ही केलेल्या प्रयत्नांचा, त्यागांचा याचा पुरेपूर कल्पना स्वामींना आहे. मला माहिती आहे की तुमच्यासाठी सर्वोत्तम काय आहे आणि तुम्ही ते ओळखून घेण्याचा प्रयत्न करा. ज्यांचा तुम्ही त्या केलेला आहे त्याच्याजवळ परत आणि तुम्हाला त्याची गरज भासणार नाही. तुम्हाला शून्यातून वर तुम्ही आलेला आहात आणि स्वामींनी तुम्हाला नेहमीच वेळोवेळी मार्ग दाखवलेला आहे. जसं तुम्ही लहानाचं मोठं झालात, तसंच तुम्ही प्रत्येक क्षणावर, प्रत्येक संघर्षावर मात केलेली आहे, तसंच तुम्हाला पुढची वाटचाल करायची आहे. हे सर्व कर्तव्यापैकी एक मोठं कर्तव्य आहे आणि तुमची जबाबदारी आहे. जर का तुम्ही हे कर्तव्य नीट पार पाडले तर देव तुमच्यावर आनंदी होईल. तुमचं प्रत्येक संकटातून रक्षण होईल. स्वीकार असल्यास हो स्वामी स्वीकार आहे म्हणा. तुमची जीवनगाथा सर्व लोकांसाठी एक उदाहरण बनेल. तुमच्या जीवनात घडलेल्या बदलाबद्दल तुम्ही इतरांना माझ्या भक्तीचा मार्ग दाखवा. तुम्ही त्यांना विश्वास करण्यात प्रेरित कराल आणि काहीही शक्य आहे, अशक्य असं काही नाही. वास्तविक चमत्कार असे असतात. स्वामी किती सामर्थ्यवान आहात याचं एक उदाहरण तुम्ही स्वतः बनाल. तुम्ही स्वतःला समजून घ्याल अधिक चांगलं आणि अधिक प्रिय असं काय आहे जे सर्वोत्तम असेल आणि जे स्वामींनी तुमच्यासाठी योजलं असेल. तुमच्यासाठी आशीर्वाद आणि समृद्धी आता तुमच्या मार्गावरती आहे आणि तुम्हाला ज्या काही गोष्टींची अपेक्षा असेल ते नक्कीच आता पूर्ण होतील. यावरती विश्वास ठेवून तुम्हाला पुढची वाटचाल करायची आहे.
भूतकाळामध्ये ज्या काही गोष्टी घडून गेल्या त्याचा विचार न करता तुम्हाला आता वर्तमानातील विचार करायचा आहे. कारण भविष्य तर तुम्ही पुढे पाहिला नसेल, पण वर्तमान तुमच्या हातात आहे आणि त्यातूनच तुमचं भविष्य घडणार आहे. उद्या सकाळचा दिवस उजाडला की तुमची प्रत्येक चिंता आता चमत्कारात बदलणार आहे आणि चिंता दूर होऊन तुमच्या मार्गामध्ये समृद्धीचा प्रवास सुरू होणार आहे. तुमच्या भूतकाळातील सगळ्या गोष्टी पाठीमागे सोडून तुम्ही वर्तमानाला एक नवीन ऊर्जा देऊन त्या दृष्टीने बघायला सुरुवात करा आणि पुढची वाटचाल करा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार येतच असतात आणि त्यातूनच हे नवीन दिवस उजडत असतात. माझ्या मुला, तुझी इच्छा आता पूर्ण होईल. बाळा, आज तू खूप आनंदी आहेस आणि तुझा आनंद वाढवण्यासाठी मी तुझ्यासाठी एक योजना आखली आहे. प्रगतीचा नवीन मार्ग दिसणार आहे. बाळा, शेवटपर्यंत ऐकून तर बघ. तुझं मन तुला प्रवृत्त करेल आणि जे काही तुझ्या मनामध्ये चिंता, भीती असेल ते सगळं दूर होऊन तो नेहमी आनंदी होशील. हे नेहमी लक्षात घे. जर लोकांनी तुझ्यावर प्रेम करावं, तुला आपलेसं करावं, लोकांच्या मनामध्ये तुझी जागा निर्माण व्हावी असं तुला वाटत असेल तर आधी तू थोडासा बदल स्वतःमध्ये करून घे. मग बघ, लोक तुझ्याकडून प्रेरणा घेतील. तुझे जी काही स्वप्न असतील, ज्या काही अपेक्षा असतील त्या सगळ्या पूर्ण होतील. त्यासाठी तुझ्या मनाची तयारी कर. जेव्हा पावसाप्रमाणे तुमच्या मनात आयुष्यात समस्या येतात तेव्हा लक्षात घ्या की तुमचा सकारात्मक दृष्टिकोन नेहमीच तुमची छत्री असेल. इतरांच्या वागण्याने, बोलण्याने तुमचा अतिरेक आणि शांती नष्ट होऊ देऊ नका. तुमच्या मनातली आंतरिक शांती हे नेहमीच तुमच्या मनाचं समाधान करत असतं. स्वतःची इतरांशी तुलना करू नका. तुमची भूमिका तुमच्यापेक्षाही चांगली कुणीही बजावू शकत नाही हे स्वतःला नेहमी ओळखून घ्या. छत्री पाऊस थांबवू शकत नाही, पण पावसात तुम्हाला उभं राहण्याचे सामर्थ्य नक्कीच देऊ शकतं. आत्मविश्वास आपल्याला यश मिळवू देऊ शकत नाही, पण जीवनातील कोणत्याही आव्हानाचा सामना करण्याची शक्ती नक्कीच देत असतो. आणि त्याच आत्मविश्वासाने तुम्हाला पुढं जायचं आहे आणि तुमचा मार्ग तुम्हाला नक्कीच पुढे मिळत असतो. त्याचप्रमाणे देव कधीही निराकरणाशिवाय समस्या देत नसतो. ज्याच्याकडे ते पेलण्याचे सामर्थ्य असतं, शक्ती असतं, धैर्य असतं, संयम असतं, त्याच्याकडे नेहमीच परमेश्वराचं लक्ष असतं. त्यामुळं बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, नकारात्मक जीवनाचे जे रोपटं असतं त्याला कधीही वाढू देऊ नका आणि सकारात्मकतेचे फळं नेहमी तुमच्या आयुष्यामध्ये येत राहतील. जीवनातले हे चढ उतार, चांगली वाईट वेळ काळ हे सगळ्यालाच आहे. त्यातून पुढं जाण्यासाठी जे सामर्थ्य तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही आणि कोणीही तुमचं नुकसान करू शकणार नाही.
बाळा, पण ते तू आजपर्यंत बघितलं नव्हतंस. आजपर्यंत तू खूप कष्टातून दिवस काढत आहेस आणि इथंपर्यंत पोचलायस, पण पुढंही तुझा मार्ग चांगलाच असणार आहे आणि तुझ्या भविष्यामध्ये चांगल्याच गोष्टी घडणार आहेत हे मात्र विसरू नकोस. कारण बाळा, आजचा दिवस रडवून घालण्यात काही अर्थ नाही आहे. नेहमी हसत खेळत राहा. खुशी हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं समाधान देणारं आहे बाळा, हे नेहमी लक्षात घे. त्यामुळं तुझे स्वामी तुझ्यासोबत आहेत ना, मग चिंता करण्याची काही गरज नाही. कुठल्याही काळावरती वेळ औषध आहे बाळा, हे नेहमी लक्षात घे. ह्याचा विश्वास ठेव. मला खात्री आहे तू हे करू शकतोस, कारण तू एक सर्वोत्तम कलाकार आहेस. त्यामुळे प्रत्येक भूमिका तू चांगल्या पद्धतीनेच निभावणार आहेस.